लातूर येथे अखिल भारतीय वीरशैव वाणी लिंगायत संघटनेची बैठक झाली. बैठकीत वेगवेगळ्या विषयावरती चर्चा झाली व संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष गुलाब पाटील यांनी सर्व पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष श्री राजेंद्र पाटील, लातूर जिल्हा अध्यक्ष शहर श्री महेश तोंडारे, लातूर जिल्हा उपाध्यक्ष श्री तानाजी झुंजे पाटील, लातूर जिल्हा उपाध्यक्ष श्री कल्याण घोगरे, लातूर जिल्हा उपाध्यक्ष श्री गुरुनाथ मिरजगावे, औसा तालुका अध्यक्ष श्री बालाजी पाटील, उपाध्यक्ष श्री राजकुमार बिराजदार, ॲडव्होकेट राजू पाटील, श्री राजेश्वर पाटील आदी उपस्थित होते.
ही संघटना आपली जी आहे, मूळ संघटनेचं उद्दिष्ट आहे की आपल्या समाजातील जे लोक आहेत ती एकमेकाचे हेवे दावे विसरून एका जागी येणे. एका जागी आल्यानंतर चांगल्या गोष्टीचं विषयावर बोलायचं आहे आपल्याला आणि जे लोक काही सांगतात त्याच्यावर विचार मंथन आपल्याला घरी जाऊन करायचं आहे.